बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता ठरलेला आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचं नशीब उजाडलं आहे. केदार शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता, पण सूरजचा खेळ, सूरजचा प्रामाणिकपणा, सूरजचा वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. आपले प्रयत्न प्रामाणिक असले, आपल्यामध्ये काहीतरी चांगलं करून दाखवण्याची जिद्द राहिली तर आपल्याला यश हे नक्की मिळतं. कदाचित ते यश आपली परीक्षा घेत असेल, बऱ्याचदा हुलकावणी देत असेल किंवा बऱ्याचदा संघर्षामुळे आपलं इतकं मानसिक खच्चीकरण होत असेल की आता नको आणि परत मागच्या वाटेला जाऊया असं वाटतं. पण आपण जिद्दीने परिस्थितीला सामोरं गेलो, आपण परिस्थितीशी झगडत राहिलो तर यश अखेर आपल्या पायात अक्षरशः लोटांगण घालतं. आपल्याला आयुष्यात एखादी गोष्ट मिळवायची असेल तर जिद्दीने प्रयत्न केले तर संपूर्ण जग आपल्याला ते मिळवण्यासाठी मदत करतं. फक्त आपण डगमगायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत काम करत राहायचं. आपण यशस्वी व्हावे यासाठी अनेक हात आपल्या मदतीसाठी पुढे येतात. फक्त त्या हातांना आपण काम करताना दिसायला हवं. बिग बॉस सीझन पाच जिंकणारा सूरज चव्हाण याची कहाणी यापेक्षा वेगळी नाही. बिग बॉसच्या घरात रील स्टार म्हणून गेलेला सूरज चव्हाण यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचला आहे. अर्थात त्याच्या यशाचा पिक्चर अजून भरपूर बाकी आहे. पण बिग बॉस जिंकत असताना प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी जी घोषणा केली त्यामुळे सूरजचं नशीब नक्कीच उजाडेल यात शंका नाही. बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले नुकताच पार पडला. बिग बॉसच्या या पाचव्या सीझनमध्ये सूरज चव्हाण विजयी ठरला. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला. सूरजच्या चाहत्यांनी शेवटपर्यंत त्याला पाठिंबा दिला. सूरजला बिग बॉस मराठी विजेता झाल्यामुळे चौदा लाख रुपयांचा चेक मिळाला आहे. तसेच सूरजला पुना गाडगीळ आणि सन्सतर्फे दहा लाखांचं बक्षीस देखील देण्यात आले. सूरजला एक गाडी देखील मिळाली आहे. सूरजला भरघोस बक्षिसं मिळाले आहेत. पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आणि सूरजच्या फायद्याचं आणखी एक बक्षीस त्याला मिळालं, ते म्हणजे केदार शिंदे यांच्या चित्रपटाची घोषणा आणि त्यात काम करण्याची संधी. त्यामुळे सूरजच्या प्रयत्नांना खरं यश मिळणार आहे. त्याच्या प्रयत्नांच्या पंखांना आणखी बळ मिळणार आहे. याआधी उत्कर्ष शिंदे याने सूरज चव्हाणला गिफ्ट म्हणून एक मोठी घोषणा केली होती. शिंदे कुटुंबाकडून सूरज चव्हाण याच्यासाठी एक गाणं बनवलं जाईल, त्या गाण्यात सूरज नृत्य करेल आणि अभिनय करेल अशी घोषणा उत्कर्ष शिंदे यांनी केली होती. त्यानंतर आता केदार शिंदे यांनी आपण सूरज चव्हाण याच्यासाठी चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली. सूरज चव्हाणला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.